ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरात भाजपला मोठा धक्का, महिला मोर्चाच्या माजी जिल्हाध्यक्ष अश्विनी मडवींचा भाजपला रामराम, समर्थकांसह TOKमध्ये प्रवेश. उल्हासनगर आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरातील भाजपला मोठा धक्का बसला आहे. उल्हासनगर महिला मोर्चाच्या भाजप माजी जिल्हाध्यक्ष अश्विनी मडवी यांनी पक्षातील कार्यपद्धतीबाबत नाराजी व्यक्त करत अखेर भाजपला अलविदा म्हणत टीम ओमी कलानी पक्षात प्रवेश केला आहे. रविवारी झालेल्या विशेष कार्यक्रमात अश्विनी मडवी यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह TOKमध्ये प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला TOK प्रमुख ओमी कालानी, पंचम कालानी, कमलेश निकम, मनोज लासी, शिवाजी रगडे तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विनी मडवी यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले की TOK हा जनतेशी थेट जोडलेला पक्ष आहे. ओमी कालानी यांच्या नेतृत्वाखाली शहरात खऱ्या अर्थाने विकासाची दिशा दिसते. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी काम करण्यासाठी मी TOKमध्ये प्रवेश केला आहे, असे त्या म्हणाल्या. TOK प्रमुख ओमी कालानी यांनीही अश्विनी मडवी यांच्या प्रवेशाचे स्वागत करत सांगितले की अश्विनी ताईंच्या अनुभवामुळे पक्ष अधिक बळकट होईल. उल्हासनगरच्या महिला मतदारांमध्ये त्यांचा प्रभाव मोठा असून त्यांच्या सहकार्याने येणाऱ्या मनपा निवडणुकीत TOK अधिक शक्तिशाली बनेल, असे ते म्हणाले. या प्रवेशामुळे उल्हासनगरच्या राजकारणात नव्या घडामोडींना सुरुवात झाली असून भाजपच्या गोटात चिंता वाढल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
कुछ वक्त तक भारतीय जनता पार्टी में मैंने ताई के साथ काम किया है। इनके काम करने की पद्धत विशेष महिला वर्ग में वो मैंने बहुत ही नज़दीकी से देखा है। चाहे जिला अध्यक्ष उस वक्त कुमार अलानी या आज के आमदार, उनके कार्यालय में कुछ गिनी चुनी महिलाओं की तूती बोलती है, पर सही मानों में भारतीय जनता पार्टी में महिला वर्ग को, चाहे वो बचत गट के माध्यम से या उन्हें रोजगार दिलाने के माध्यम से, उन्हें राजनीतिक मंच दिलाने के माध्यम से जो काम हमारी मडवी ताई वहाँ रहकर करती थी, तो जो पद पर थे, बड़े-बड़े अध्यक्ष थे, बड़े-बड़े नगर सेवक थे, महिला नगर सेविका थी या उन कार्यालय के जो इंचार्ज थे, वो भी नाम मात्र थे, काम करने वाली ताई थी, जो मैंने खुद नज़दीकी से देखा है।
भाजपमध्ये काम केल्यानंतर आज सोडचिठ्ठी देत TOK मध्ये प्रवेश केला आहे. नक्की काय कारण आहे आणि कोणती कोणती पदं भूषवली?
नमस्कार, मी अश्विनी गणेश मडवी आणि मी भाजपामध्ये 2012 पासून कार्यरत आहे. आणि सर्वात पहिले मी सुरुवात म्हणजे मंडळ अध्यक्षा होते. मंडळ अध्यक्षानंतर मी महिला मोर्चा महासचिव होते, त्यानंतर मी महिला मोर्चा अध्यक्ष झाले आणि त्यानंतर मी पॅरेंट बॉडीमध्ये जिल्ह्याची उपाध्यक्ष आहे सध्या स्थितीमध्ये. आणि इतकं वर्ष म्हणजे मला एक लगभग 15 वर्ष झालेले आहेत पक्षामध्ये आणि मी आज तो पक्ष ला सोडचिठ्ठी देऊन TOK परिवारामध्ये मी सामील झालेले आहे.
काय कारण होते तुम्ही म्हणजे पक्षाला सोडचिठ्ठी दिली?
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारण आहे की जे जिल्हाध्यक्ष सध्या आहेत तिथं जे आहेत राजेश वधारियाजी, मला असं वाटतं की ते खूप चांगले बिझनेसमॅन आहेत, परंतु ते खूप एक वाईट संघटनात्मक दृष्टिकोनातून व्यक्तिमत्व आहे. ते जेव्हापासून आलेले आहेत मला असं वाटतं की संघटनेचं वरती रेशो न जाता खाली रेशो चाललेला आहे. मी त्यांच्या कुठल्याही बाबतीला अजिबात इम्प्रेशन मला त्यांचं वाटत नाही, त्यांच्या नाही बोलण्यात नाही, त्यांच्या संघटनेतल्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये. आज ते लगभग वर्ष होईल की ते जिल्हाध्यक्ष आहेत, परंतु त्यांनी संघटनेला वाढवायचं मला तरी असं वाटतं की तोपर्यंत त्यांनी काही कुठलंही काम केलेलं नाही. फक्त कागदावरती त्यांची कार्यकारिणी आलेली आहे, ती अजून त्यांनी घोषित सुद्धा केलेली नाहीये. आणि सेकंड थिंग असं की जे नगरसेवक आहेत पक्षामध्ये ते ऑलरेडी सन्मानित एक पदावरती आहेतच ना, त्यांना संघटनेच्या पदांची काय गरज आहे? माझा सगळ्यात पहिला प्रश्न तर हा आहे जिल्हाध्यक्षांना की त्या ऑलरेडी ते नगरसेवक आहेत, मग त्यांना संघटनेमध्ये पण त्यांनाच महासचिव द्यायचंय, त्यांनाच उपाध्यक्ष द्यायचंय, म्हणजे तळागाळाचे आमच्यासारखे जुने कार्यकर्ते आहेत त्यांनी जायचं कुठे? आणि तिसरी गोष्ट, आता तुम्ही काही दिवसापूर्वीच नितीनजी गडकरींचं खूप छान भाषण ऐकलं असणार, त्याच्यामध्ये त्यांनी चांगलेच प्रदेशाच्या पण कार्यकर्त्यांचे कान टोचलेच आहेत चांगले, की ज्या प्रकारामध्ये भाजपामध्ये इन्कमिंग होते चांगली गोष्ट आहे, पण जुन्या कार्यकर्त्यांवरती पण लक्ष द्या, नाही तर जितक्या जोराने वरती जाणार तितक्या जोराने खाली आपटायची पण शक्यता आहे. आणि हेच धोरण मला तरी असं वाटतं की उल्हासनगर शहरात चालू आहे. आणि मला असं वाटतं की ती गोष्ट जी आहे बघा, म्हणजे नितीनजी गडकरी जे आहेत त्यांना इतका अभ्यास आहे आणि ते इतके तळागाळात काम केलेलं व्यक्तिमत्व आहे की त्यांना तिथे बसून आमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांचे मला असं वाटतं की आमचं कुठंतरी आत्म्याचं त्यांना शब्द आमचे पोचले असतील म्हणूनच त्यांनी इतक्या मोठ्या मंचावरती ही बाईट दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की त्या गोष्टीची सुरुवात उल्हासनगर शहरात कदाचित माझ्याकडनं झालेली आहे. आणि मी तर आता आलेली आहे, पण मी अजूनही भाजपाच्या बऱ्याच महिला मोर्चाच्या बऱ्याच महिला तोडून इथे आणणार आणि ह्या पक्षामध्ये या घरामध्ये सामील करणार आहे. ही तर फक्त सुरुवात आहे, अजून इन्कमिंग खूप जोरदार होणार आहे.
तुम्ही काही ऑफिसमध्ये काम करतात त्यांच्यावर टीका केलेली आहे, त्यांना पदवी दिली, नेमकं आहे कोण?
बघा, सगळ्यांना जे भाजपाचे पदाधिकारी आहेत त्यांना तर चांगल्या रीतीने कळालेलंच आहे.
जे आमदार कार्यालयामध्येच कामाला आहेत, जे जिल्हा कार्यालयातच कामाला आहेत, त्यांनाच पद का पद द्यायची? ते ऑलरेडी तिथे जॉबला आहेत, ते त्या ज्या कार्यालयात आहे 8 ते 10 तास ड्युटी करतात आणि मग ते आमदार जे असो किंवा जिल्हाध्यक्ष असतात ते सांगतात की अरे हे पक्षाला इतका वेळ देतात. सर, ते पक्षाला स्वतंत्ररित्या वेळ देत नाही, ते तिथे कामाला आहेत, 8-8 तास बसतात, त्यांची ड्युटी आहे, त्याचा पगार घेतात ते. आणि मग त्यांना तुम्हाला जर पद द्यायचे असतील तर माझ्यासारखा जो कार्यकर्ता आहे तो स्वतःचा खर्च करून, स्वतःचा वेळ काढून, आणि आम्ही आजपर्यंत अश्विनी मडवीने जितके पण कार्यक्रम केलेले आहेत ते सगळे स्वबळावरती केलेले आहेत. तन मन धन सर्व मी पक्षाला दिलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की माझ्यासाठी तरी पक्षाने कुठेही न्याय केलेला नाहीये, कारण की आताचे जे सध्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते ठेकेदार आहेत, त्याच्यामुळे त्यांना ठेकेदारी मला असं वाटतं फार आवडते. आणि त्यांनी जे ठेकेदार लोक आहेत त्यांना सगळ्यांना पदार्थ, तुम्ही त्यांची कार्यकारिणी बघा, त्याच्यामध्ये तर तुम्हाला 70% लोक तर ठेकेदारच मिळतील. आणि या ठेकेदारांचा सगळ्यात मोठा काय प्रश्न आहे की नगरसेवक हेच, यांच्या घरातलेच लोक सगळे ठेकेदार आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की आता तुम्ही शहराची वस्तुस्थिती बघा, बी प्रॅक्टिकल बघा की सगळ्या अख्ख्या उल्हासनगर शहरामध्ये खड्डे खड्डे, खड्ड्यामध्ये शहर आहे की शहरात खड्डे आहेत हे काही कळत नाही. आणि मग त्या खड्ड्यांच्या मागे आंदोलन करायला पण हीच लोक, ठेके घ्यायला पण हीच लोक, म्हणजे किती राऊंड राऊंड फिरतायत. आणि हे काय सामान्य जनतेला कळत नाही का? कळतं, सगळं कळतं.
15 वर्षापासून तुम्ही भाजपमध्ये काम केलं, तुम्ही आता जो आरोप केला आहे की तिथे ठेकेदार आहेत, नाव घेऊन सांगाल का कोण कोण ठेकेदार आहेत?
सर, नावं घेऊन तर मी सांगू शकते, परंतु समजने वाले को इशारा काफी आहे असं मला वाटतं. ठेकेदार नक्कीच समजले असतील की मी कोणाला पॉइंट करते आहे.
आता तुम्ही TOK मध्ये आलाय, तुम्हाला कोणती जबाबदारी सोपवली आहे पक्षाने?
आता सध्या तरी मला पक्षाने कुठलीही जबाबदारी सोपवलेली नाहीये. मी माझ्या स्वयं इच्छेने इकडे आलेले आहे, कारण की ह्यांच्या युवा नेतृत्वाचे जे मी पंचमताई कलानी ज्यावेळेस महापौर होत्या त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेले जे कार्यक्रम होते किंवा त्यांनी जे कार्यशैली त्यांची जी होती त्या कार्यशैलीला बघून मी खरं तर इकडे आलेले आहे. आणि मला असं वाटतं की मी जर इकडे आले आहे तर मला माझ्या नगराचा विकास, माझ्या शहराचा विकास आणि माझ्या महिलांचं सशक्तीकरण कसं काय यांच्याकडनं करता येईल याच्यासाठी मी जास्तीत जास्त काम करून घेणार आहे.
येत्या महापालिका निवडणुका एकदम तोंडावरती आहेत आणि तुम्ही कोणत्या पक्षाकडनं, म्हणजे आता TOK कडनं कोणत्या पॅनलमधनं तुम्ही निवडणूक लढवणार आहे?
जर मला पक्षाने संधी जर दिलीच तर मी पॅनल क्रमांक 1 मधून इच्छुक आहे निवडणूक लढण्यासाठी SC candidate म्हणून.
कि शहर में गड्ढे, सड़कों में गड्ढे या गड्ढों में सड़क। धोबी घाट की जो सड़क है वो अभी 10 दिन पहले बनी हुई है. जब वहां से कोई आता था तो आधे लोगों ने आना ही बंद कर दिया था. आपका जो क्षेत्र है शाड़ फाटक से लेकर धोबी घाट के तक की जो सड़कें हैं उसके हालात क्या है, और जो सेंचुरी का रोड है सीमेंट कंक्रीट का, वो ज्योति कलानी ने बनाई हुई then है. मैं और आप लोगों को कहूं कि आपके पैनल के अंदर जो क्षेत्र है आप लोगों का, मुकुंद नगर, तिलक नगर, अपना गांव, मैं आप लोगों को बार बार शहरवासियों को हम बताते आ रहे हैं कि ओमी कलानी इस शहर में परिवर्तन चाहते हैं और इस परिवर्तन देने के लिए इस बार जो हमारा गठबंधन है वह हमारे लाड़की बहन को जो 1500 रुपए आप लोगों के खाते में एकनाथ शिंदे जी ने डाला है, उसकी पार्टी से हमारा गठबंधन है, उनके बेटे से हमारा गठबंधन है और हम उसी गठबंधन के साथ महानगर पालिका के चुनाव लड़ने जा रहे हैं. आप लोगों को 1500 रुपए आज भी आ रहे हैं कि नहीं आ रहे? वो किसने दिए हैं? वो एकनाथ शिंदे जी ने दिए थे. जो आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी थे, उन्होंने ये महाराष्ट्र राज्य में स्कीम लाई थी. उनके बेटे के साथ ओमी कलानी का गठबंधन है और ये गठबंधन के साथ हम महानगर पालिका के चुनाव में उतरने जा रहे हैं. पर अब आप लोगों के मनों में सवाल होगा कि पप्पू कलानी और शिवसेना का कभी गठबंधन नहीं रहा. पर मैं आज आप लोगों को बता रहा हूं कि जिस तरीके से आदरणीय श्रीकांत शिंदे और एकनाथ शिंदे जी काम करते हैं, ओमी कलानी की दोस्ती का गठबंधन हमने कायम रखा है उल्हासनगर में. और आज ताई ने जो निर्णय लिया है, कलानी परिवार और पंचम कलानी और ओमी कलानी के हाथ मजबूत करने के लिए हमारे मडवी परिवार के लोगों ने जो निर्णय लिया है, ओमी कलानी कमिटमेंट का बहुत पक्का है. एक बार वादा करता है तो वादे से मुकरता नहीं, और जब वादा करता नहीं तो उसे पूछता भी नहीं है. ऐसे ओमी कलानी है. आप लोगों ने देखा होगा कि भारतीय जनता पार्टी का महापौर भी हमने गिराया था. अब मैं वापस कह रहा हूं कि इस बार भी उल्हासनगर महानगर पालिका के अंदर नए चेहरों को मौका ओमी कलानी देने जा रहे हैं, नए नए लोगों को मौका देने जा रहे हैं. मैं आपके पैनल की बात कहूं, वही राम चार्ली, वही लोग 20 साल से दिख रहे हैं. अर्चना ताई 15 साल से आप लोगों ने उसे चुन कर दिया है, आप लोगों के वार्ड वालों ने. अर्चना ताई कभी आप लोगों के घरों पर आई क्या? अर्चना ताई ने क्या किया आप लोगों को पता है?
महिला बाल कल्याण विकास का विभाग है उल्हासनगर महानगर पालिका में, 15 साल तक आप लोगों के नाम पर अर्चना ताई ने लूटा है हमारे शहर को। अर्चना ताई ने क्या घोटाले किए वो महानगर पालिका के चुनाव में आकर हम लोग आप लोगों को पेपर के साथ बताएंगे। आप लोगों को जो मिक्सर मिलने वाला था अर्चना ताई ने ले लिया, आप लोगों के घरों तक नहीं पहुंचाया। करोड़ों रुपए का घोटाला किया है अर्चना ताई ने। अर्चना ताई पहले झोपड़े में रहते थे, अब 3 माले के महल में रहती है। वो अर्चना ताई को हराने का वक्त आ चुका है। आप लोगों को मैं इसलिए बता रहा हूं कि 15 सालों से एक ही आदमी चुन कर आता है। भारतीय जनता पार्टी नए लोगों को मौका नहीं देती। हम लोगों को ओमी कलानी ने मौका दिया है, मुझे मौका दिया है। मेरी उम्र 30 साल में मैंने अपने भाभी को नगर सेवक बनाया। हम लोग गरीब गरीब परिवार और आजाद नगर के झोपड़पट्टी से आए हुए लोग हैं। ये अशोक सम्राट नगर के झोपड़पट्टी से आया हुआ आदमी है। अजय गायकवाड़ हमारा गायकवाड़ पाड़ा से नगर सेवक बनकर आ रहे हैं। ओमी कलानी और पंचम कलानी गरीबों को हर वक्त मौका देते हैं और प्रतिनिधित्व करने का काम देते हैं। ताई क्या कर रही है? अर्चना ताई ने बहुत लूटा है इस शहर को। तुम्हारे जो मुकुंद नगर है, दलित बस्ती के करोड़ों रुपए की निधि लाई। इंदिरा नगर के अंदर वो स्कूल की जो बाउंड्री की वॉल गिर गई है वो अभी तक नहीं बनी है मुझे लगता है। अर्चना ताई कुमार आयलानी का सिर्फ बेंचेस बिठा रही है कि आप लोग यहां पर बैठो, आपके नाम का जो मिक्सर मिला है उसमें भी घोटाला हुआ है। इस शहर के अंदर भारतीय जनता पार्टी ने विकलांगों को जो लाठी देते हैं उस लाठी की कीमत 15,000 रुपए लगाई। जो लाठी 1,500 रुपए में बिकती है, 15,000 लगाकर उसके एक नगर सेवकों ने करोड़ों रुपए कमाए। मैं यही नहीं कहूंगा, अर्चना ताई यहां पर भी नहीं रुकी। बेचारी ने, मेरी बहन है, मैं बहन बोलूंगा उसको, उनको, पर मैं आप लोगों को एक और बात बताऊंगा। आपके मिक्सर भी लिए आप लोगों ने, जो महिला बचत गट के स्टॉल आए थे, अर्चना ताई कुमार जी और चार्ली जी को बिल्कुल नहीं छोड़ते, वो बाजू में ही रुकते हैं। और वो बेचारे राम चार्ली बिजनेसमैन है बहुत बड़ा, उसने अपना काम किया है। मैं इसलिए बता रहा हूं कि 15 सालों तक यही काम ये इस रोड पर चलते रहा। पूरे शहर की सड़कें बन गई, पर धोबी घाट की सड़क कभी नहीं बनती है। ब्रिज इधर ही है हमारा, आप लोग भी इसी पैनल के हो। धोबी घाट की सड़क क्यों नहीं बनी? मेरी महिलाओं को क्यों नहीं दी अच्छे तरीके से सुरक्षा मिल रही है शहर के अंदर? मैं आप लोगों से यही वादा करता हूं कि ताई ने आज जो हमारा निर्णय लिया है, ताई ओमी कलानी और पप्पू कलानी और पंचम कलानी जी, ये तीनों साथियों ने, आप लोगों ने जब जब भी हम पर भरोसा रखा, हम आमदार का चुनाव हार गए।
ज्यादा वोटों से हारे हैं। ओमी कलानी हार गए, हारने के बाद हमने अपना काम नहीं रोका। ये शहर हमारा है, इस शहर से हम प्यार करते हैं। पप्पू कलानी, ओमी कलानी इस शहर से प्यार करता है। आप लोगों की हमें चिंता है, आपके दुआओं के वजह से पप्पू कलानी आज जिंदा है। आज 77 साल के उम्र में भी पप्पू कलानी जेल के सलाखों से बाहर है। ये आप लोगों की दुआएं हैं।
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.